नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बहिणींच्या घरी चार चाकी आहे, तर आता लाभार्थी बहिणींची पडताळणी होणार आहे. ज्या लाभार्थी बहिणी, ज्या लाभार्थी महिला त्यांच्याकडे चार चाकी आहेत, आता अशा महिलांची आता पुन्हा फेर तपासणी होणार आहे. आता अशा महिलांच्या अर्जांची पडताळणी ही सुरू झालेली आहे. तर ही पडताळणी कुठे सुरू झालेली आहे? तर बघा, पुण्यामध्ये सर्वात जास्त अर्ज हे पुण्यातून आलेले होते. पुण्यामधून ही पडताळणीला आता सुरुवात झालेली आहे आणि सर्वात जास्त अर्ज महाराष्ट्रातून सर्वात जास्त अर्ज हे पुण्यामधून शासनाला प्राप्त झाले होते. तर पुण्यामधून जवळजवळ 21 लाख महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा भरला होता आणि जवळजवळ 21 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा पुण्यातून या महिलांना लाभ झालेला आहे. तर आता शासनाने हे मोठं पाऊल उचललेलं आहे. तर शासनाने काय केलेलं आहे, तर आता जिल्हा परिषद कार्यालयाकडे आता ही संपूर्ण माहिती त्यांच्याकडे ही प्राप्त झालेली आहे की 21 लाख महिला ज्या आहेत पुण्यातून त्यांनी अर्ज भरला होता, त्यांना लाभ म्हणजे लाभार्थी महिला या 21 लाख आहे पुण्यातून, पुणे जिल्ह्यातून 21 लाख महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा लाभ घेतलेला आहे. आणि त्यामधील फक्त 5 ज्या बहिणी आहेत, ज्या 5 लाडक्या बहिणी आहेत, त्यांनीच फक्त आपला अर्ज हा म्हणजे त्यांनीच फक्त माघार घेतलेली आहे, त्यांनीच फक्त या लाडकी बहीण योजनेतून त्यांनी आपला अर्ज हा कॅन्सल केलेला आहे. फक्त 5च बहिणींनी आपला लाडकी बहीण योजनेतून माघार घेतलेली आहे, त्यांनी त्यांचा अर्ज हा कॅन्सल केलेला आहे. म्हणजे बघा, फक्त 5 महिला या योजनेतून आता बाहेर पडलेल्या आहेत. पुण्यातून, संपूर्ण पुणे जिल्ह्यातून फक्त 5 बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. तर आता लाडकी बहीण योजनेत पात्र महिला कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जर जास्त असेल किंवा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांच्या कुटुंबातील समजा 2.5 लाखांपेक्षा त्यांचे उत्पन्न हे कमी असायला हवं, तरच तसेच अर्ज करणाऱ्या महिलेच्या कुटुंबात हे चार चाकी नसावी, अशा प्रकारचे जे अटी आणि निकष लावण्यात आलेले होते. तर अशा प्रकारच्या प्रमुख अटी ज्या होत्या, परंतु अशा ज्या अटी होत्या अशा अटींचे उल्लंघन करणाऱ्या ज्या बहिणींचे अर्ज आहेत अशाच बहिणींचे अर्ज आता हे फेर तपासणी होणार आहे. अशाच बहिणींचे अर्ज आता हे त्यांची अर्जांची पडताळणी होणार आहे. तर लक्षात आलंच असेल सर्व माझ्या बहिणींच्या की संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै महिन्यात सुरू झाली आणि त्यामध्ये 21 लाख अर्ज हे पुणे जिल्ह्यातून शासनाला प्राप्त झाले होते. म्हणजे 21 लाख बहिणी या लाभार्थी ठरल्या होत्या पुणे जिल्ह्यातून आणि त्यातून पुणे जिल्ह्यातून या आता म्हणजे शासनाने नव्याने काही निकष लावलेले नाही आहे किंवा नव्याने कुठल्याही अटी त्यांनी आता पुन्हा नव्याने जाहीर केलेल्या नाही आहेत. ज्या पूर्वीच्या ज्या अटी होत्या, पूर्वीचे जे निकष होते की अर्ज करणारी जी महिला आहे तिच्या कुटुंबातील उत्पन्न, तिच्या कुटुंबातील जे कोणी दीर असो, सासरा असो किंवा नवरा असो किंवा त्या मुलीचे वडील असो, अर्ज करणारी जी पण कोणी महिला आहे त्या लाभार्थी महिलातील कुटुंबाचे उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असायला हवे. आणि दुसरी अट होती की त्यांच्याकडे चारचाकी नसावी. तर आता शासनाच्या असे निदर्शनास आलेले आहे की जे पुण्यातील 21 लाख अर्ज महिला ज्या लाभार्थी महिला आहेत तर अशा 21 लाखमधून 75,100 असे अर्ज असे शासनाला म्हणजे जिल्हा परिषद कार्यालयाला असा डेटा मिळालेला आहे की 21 लाखमधून 75,100 अर्ज असे आहेत की अशा ज्या लाभार्थी महिला आहेत, 75,100 ज्या महिला आहेत त्या अशा महिलांकडे चार चाकी ही शासनाला आढळून आलेली आहे. असा डेटा हा जिल्हा परिषदकडे शासनाला प्राप्त झालेला आहे. तर महिलांच्या आता शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की ह्या ज्या 75,100 महिला आहे पुणे जिल्ह्यामध्ये, तर अशा म्हणजे हा जो डेटा आहे RTOकडून म्हणजे परिवहन विभागाकडून शासनाने कलेक्ट केलेला आहे, त्यांच्याकडून त्यांनी मागवलेला आहे आणि तो डेटा आता जिल्हा परिषदकडे जिल्हास्तरीय कार्यालयापर्यंत हा डेटा पोहोचलेला आहे. आणि आता शासनाने ज्या अंगणवाडी सेविका आहे आणि ज्या पर्यवेक्षिका आहेत, अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका आहेत, अशा सेविका अंगणवाडी सेविकांकडून आणि अंगणवाडीच्या पर्यवेक्षिकांकडून आता हे कार्य शासन हे करून घेणार आहे. तर आता ह्या ज्या पर्यवेक्षिका आहेत आणि अंगणवाडी सेविका आहेत या घरोघरी जाणार आणि ज्या 75,100 ज्या महिला आहेत की ज्यांच्याकडे चारचाकी हे शासनाला आढळून आलेले आहेत त्यांच्या घरोघरी जाऊन या अंगणवाडीच्या सेविका आणि अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका ह्या चेक करणार, घरोघरी जाऊन चेक करणार.
आणि बघणार की ज्या महिलेने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलेकडे चारचाकी आहे का, कार आहे का, हे चेक करणार आहे. आणि नंतर मग हे शासन आता त्यापुढे नंतर ठरवणार की आता, कारण की आता शासनाला जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत आता ही लिस्ट पोचलेली आहे. नंतर ही लिस्ट म्हणजे जे 75,100 महिला आहेत आता यांच्या घरोघरी जाऊन जेव्हा या अंगणवाडी सेविका चेक करणार की खरंच यांच्याकडे चारचाकी कार आहे का, तर असे आढळून आल्यानंतर तर अशा पद्धतीने या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका ज्या आहेत या नियुक्त केलेल्या आहेत आणि त्या आता घरोघरी जाऊन संपूर्ण ज्या 75,100 महिला आहेत की ज्या लाभार्थी आहेत आणि त्यांच्याकडे कार आहे असे शासनाला आढळून आलेले आहेत. कारण की असा डेटा शासनाला हा जिल्हा परिषद कार्यालयात असा डेटा हा प्राप्त झालेला आहे, त्यामुळे आता हे कार्य त्यांनी सुरू केलेले आहेत. तर ज्या बहिणी आहेत लाभार्थी आहेत तर अशा बहिणींकडे जर कार असेल आणि ज्या बहिणी आहेत की त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहेत, तर अशा बहिणी जर आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिला आहेत तर त्यांनी आता सावध व्हायला हवं. आणि असे तर शासनाकडून असे आता आदेश आलेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी, सर्व महिलांसाठी आणि सर्व बहिणींसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर जे आत्ताच हाती आलेले आहे अपडेट, आत्ताच हाती आलेले अपडेट आहे. तर हा संपूर्ण डेटा, संपूर्ण आता ही जी सुरुवात झालेली आहे ती पुणे जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वात जास्त अर्ज हे पुणे जिल्ह्यातून महिलांनी केलेले होते. अर्ज लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे भरले होते ते पुणे जिल्ह्यातून सर्वात जास्त महिलांनी हे अर्ज केले होते, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते. तर अशा 21 लाख महिला या लाभार्थी होत्या आणि त्यातून आता 75,100 महिला ज्या आहेत त्यांच्याकडे शासनाला चार चाकी ही आढळून आलेली आहे. तर अशा पद्धतीने आता संपूर्ण घरोघरी जाऊन हे कार्य होणार आहे, चेकिंगचे कार्य, की खरंच ज्या लाभार्थी महिला आहेत त्या महिलांकडे चार चाकी आहे का. कारण की बघा, निकषामध्ये सांगितलं होतं आपण हमीपत्र लिहिताना की हमीपत्रामध्ये आपण लिहून दिलं होतं की आमच्याकडे चार चाकी नाही, आमचे वार्षिक उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, किंवा आमच्या फॅमिलीमध्ये कोणीही, आमच्या कुटुंबामध्ये कोणीही कर भरत नाही, किंवा आमच्या कुटुंबामध्ये कुणीही सरकारी खात्यामध्ये किंवा सरकारी विभागामध्ये काम करत नाही. अशा पद्धतीने ज्या अटी होत्या त्या अटी आणि निकषांमध्ये ज्या बहिणी बसत होत्या अशा बहिणींना शासनाने लाभ दिलेला आहे. परंतु असे शासनाला आढळून आलेले आहेत की बऱ्याच बहिणी आहेत अशा की त्या बहिणींनी खोटे अर्ज केले होते आणि जे खोटे अर्ज आहेत आणि जे खोटी माहिती भरून ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला होता, तर अशा बहिणींवर आता सरकार, अशा बहिणींचा डेटा आता सरकारपर्यंत पोहोचलेला आहे आणि सरकारने आता अशा बहिणींची लिस्ट तयार केलेली आहे. तर सर्व बहिणींना, सर्व लाडक्या बहिणींना, सर्व मैत्रिणींना, सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना अतिशय हा महत्त्वाचा अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि आज आहे 5 तारीख, 5 तारखेलाच हे अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, आत्ताच हाती आलेले आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांना कृपया करून शेअर करा आणि जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला असे महत्त्वपूर्ण, ताजे आणि खरी माहितीचे सर्व व्हिडिओ जर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला बघायचे असतील तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. घंटीचे बटन दाबा आणि ऑल जे नोटिफिकेशन आहे ऑलवर तुम्ही टच करा, तर तुम्हाला असे सगळे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि खऱ्या माहितीचे खरे अपडेटचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतील. आणि कमेंट करा, हां, तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला का तर कमेंट करा. जानेवारीचा हप्ता तर आलेला आहे सगळ्या बहिणींना, आता फेब्रुवारी लागून गेलेला आहे, परंतु फेब्रुवारी महिन्याचे अजूनपर्यंत तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगायचं आहे की फेब्रुवारी महिन्याचे अजूनपर्यंत कोणालाही फेब्रुवारी हप्त्याचे वाटप सुरू झालेले नाही. तुम्ही जे पण काही सोशल मीडियावर व्हिडिओज बघत आहात ते सगळे तुम्हाला जे काही तुम्ही बघत आहात ते तुम्ही आता बघा, परंतु सत्य तर हेच आहे की अजूनपर्यंत फेब्रुवारीचा हप्ता हा कुणालाही म्हणजे वाटपाला सुरुवात झालेली नाही. तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी कमेंट्स करा. हां, तुम्ही कमेंट्स केली ना की बघा सगळ्या बहिणींनी कमेंट करा की आम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची आवश्यकता आहे, आम्हाला गरज आहे, आम्ही ग्रामीण भागातून आहोत, आम्ही गरजू महिला आहोत. तुम्ही जेवढी जास्तीत जास्त कमेंट कराल तेवढा जास्तीत जास्त हा डेटा शासनापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचणार. आणि सरकार मग कसं आहे ना, सरकारसुद्धा विचार करतो की ज्या गरजू महिला आहेत, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत, अशा महिलांना खरोखर लाडकी बहीण योजनेच्या पैशांची, हप्त्याची आवश्यकता आहे. तर चला तर मग आता व्हिडिओ फार मोठा होत चालला आहे, तर सगळ्यांनी आपण काळजी घ्या आपली. So thank you very much.